नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी नजीर मिर्झा यांची रिपोर्ट. आज दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी जळगाव जामोद नगरपरिषद नियोजन समिती सभापतीपदी समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष तथा नवनिर्वाचित नगरसेवक माननीय सय्यद नफीस सय्यद शफी यांची नियुक्ती. जळगाव जामोद नगरपरिषदेत आज नियोजन समिती सभापती पदाची अधिकृत नियुक्ती जाहीर करण्यात आली असून, समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष तथा नवनिर्वाचित नगरसेवक माननीय सय्यद नफीस सय्यद शफी यांची नियोजन सभापतीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे शहराच्या राजकीय व प्रशासकीय वर्तुळात सकारात्मक प्रतिक्रिया उमटत असून, समाजवादी पार्टी व शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. नगरपरिषद सभागृहात पार पडलेल्या बैठकीत सन्माननीय नगरसेवकांच्या उपस्थितीत ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. शहराच्या सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकासासाठी महत्त्वाची भूमिका असलेल्या नियोजन समितीचे नेतृत्व आता माननीय सय्यद नफीस सय्यद शफी यांच्याकडे सोपविण्यात आले आहे. सय्यद नफीस सय्यद शफी हे समाजवादी विचारसरणीचे निष्ठावंत कार्यकर्ते असून, सामाजिक बांधिलकी, लोकहिताची कामे आणि जनतेशी थेट संवाद यासाठी ते परिचित आहेत. नवनिर्वाचित नगरसेवक म्हणून त्यांनी शहराच्या मूलभूत प्रश्नांकडे प्राधान्य देत नियोजनबद्ध विकासाचा स्पष्ट दृष्टिकोन मांडला आहे. या नियुक्तीबद्दल शहर विकास आघाडीच्या गट नेत्या वाजेदा अंजुम अब्दुल जहीर यांनी समाधान व्यक्त करत सांगितले की, माननीय सय्यद नफीस सय्यद शफी यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल. त्यांच्या नियुक्तीसाठी सर्व सन्माननीय नगरसेवकांचे मनःपूर्वक आभार. या नियुक्तीनंतर शहरातील विविध सामाजिक, राजकीय संघटना तसेच नागरिकांकडून माननीय सय्यद नफीस सय्यद शफी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आगामी काळात शहरातील विकासकामे, पायाभूत सुविधा, नागरी सोयीसुविधा आणि लोकहिताचे निर्णय अधिक गतिमान होतील, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.